तर आता ना तुम्ही पत्र लिहायला सुरुवात करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही पहिलं पत्र कुणाला लिहिलं आणि त्यांनी ते वाचल्यानंतर त्यांची काय रिॲक्शन होती हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार, Heart to Heartमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. मी कोणत्याही व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत जास्त सांगितलं नाही आहे की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, पण आज सांगावंसं वाटतंय की तुम्ही सगळे चॅनलला खूप सुंदर प्रतिसाद देत आहे, त्यासाठी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला व्हिडिओ बघून ज्या गोष्टी वाटतात त्या तुम्ही कमेंटसुद्धा करू शकता आणि तुम्ही कमेंट करताना तुम्हाला तुमचे पण विचार नक्कीच कळणार आहेत. हा पण प्रवास खूप छान असतो, त्यामुळे कमेंट नक्की करा. मोबाईलचा जमाना आहे, सेल्फीचा जमाना आहे, इंस्टाग्रामचा जमाना आहे, अशा भरपूर साऱ्या ॲपचा जमाना आहे आणि या सगळ्या गोष्टीत ना एक गोष्ट खूप मागे पडली, ती म्हणजे पत्र. शाळेत ना पत्रलेखन, निबंधलेखन अशा गोष्टी खूप असायच्या आणि मला तर फार आवडायचं लिहायला, मला फार आवडायचं लहानपणापासूनच. तर प्रश्नपत्रिका समोर आल्यानंतर रिकाम्या जागा वगैरे मी अगोदर काहीच करणार नाही. मी पहिले बघणार की कोणता निबंध आलाय आणि पटकन त्याच्यातला एक विषय सिलेक्ट करून मला असं व्हायचं की मी लिहायला कधी सुरुवात करू आणि जवळजवळ परीक्षेच्या कालावधीचा अर्धा वेळ माझा तर हे मोठे मोठे लिखाण करण्यातच जायचा. कदाचित त्यामुळेच त्या गोष्टी मला आता फार उपयोगी येतात. आणि पत्रलेखन असो, निबंधलेखन असो, सारांश लेखन असो, तर या गोष्टींमुळे आपल्याला नक्कीच फायदा होतो. आपलं वाचन, लेखन, मनन चिंतन या गोष्टी खूप इम्प्रूव्ह होतात. तर असं हे पत्रलेखन आता खूप मागे पडले, पण खरंच खूप वेगळी मजा आहे हे पत्र लिहिण्यात. आणि मला तर वारंवार वाटतं की म्हणजे पत्र लिहावं आणि मी ते लिहिणारही आहे. माझ्या डोक्यात फार विषय आहेत की मला कुणाकुणाला पत्र लिहायचं आहे, काय काय लिहायचं आहे. तर येणाऱ्या व्हिडिओजमध्ये कदाचित तुम्हाला ते नक्की दिसेल. तर अशी ही पत्रलेखन ही एक कला आहे, खरंच ही कला आहे. आता आपण कार्यक्रम बघतो टीव्हीवर, म्हणजे कोणतेही कार्यक्रम असतील, आता बिग बॉस असेल तर त्याच्यात अशी असते एक प्रोसेस की तुम्ही फोनवर बोला, कुणाशी तरी जवळच्या व्यक्तीशी बोला वगैरे असं काहीतरी असतं, मला जास्त डिटेल्स नाही माहिती. तर असं किती छान आहे ना की आपल्या आयुष्यात आपण कुणाशी तरी फोनवर बोलण्यापेक्षा आपण त्याला छान मस्त एक मोठंच्या मोठं पत्र लिहू शकतो. मग लिहिताना आपल्याला तिथं लिमिट नाही आहे की आपण आपल्या भावना सविस्तर व्यक्त करू शकतो आणि त्या व्यक्तीबद्दल चांगले वाईट विचार तिथे व्यक्त करू शकतो, तिथे मोकळे होऊ शकतो. तर ही पत्रलेखन ही इतकी सुंदर म्हणजे गोष्ट आहे ना की तिथे समोरच्या व्यक्तीच्या मनात खूप आपल्याविषयी म्हणजे वेगळ्याच गोष्टी तयार होणार आहेत. बापरे, कधी न बोलणारी व्यक्ती माझ्याबद्दल इतका विचार करते, त्या व्यक्तीच्या मनात माझ्याबद्दल इतक्या चांगल्या गोष्टी आहेत आणि मला तर माहितीच नाही आहे. तर असं हे पत्रलेखन ना खरंच सगळ्यांनी करायला पाहिजे. प्रत्येकाने आपल्या जवळच्या लोकांना, मग ते घरातले असतील, बाहेरचे असतील, तर खरोखर पत्र लिहायला पाहिजे आणि बघायचं की आपण लिहिल्यानंतर आपण किती मोकळे होतो. खरं तर लिहिणं हे खूप गोष्टींवरचं औषध आहे. म्हणजे बऱ्याच अशा थेरपीज आहेत की त्याच्यात लिहायला सांगतात. ती एक वेगळी गोष्ट आहे, ती आपण नंतर कधीतरी डिस्कस करूया. पण खरंच पत्रलेखन ही मागे पडलेली कला आपण पुन्हा एकदा नव्याने जागृत करू शकतो. एक छानशी मस्त नवीन वही घालायची आणि ठरवायचं की मी आज कुणाला पत्र लिहिणार आहे आणि मस्त ते लिहायचं. तो अनुभव खूप खूप छान असतो. आणि तेच पत्र किंवा तेच आपलं लिहिलेलं आपण थोड्या कालावधीनंतर वाचल्यानंतर असं वाटतं, बापरे, हे मी लिहिलंय, किती छान लिहिलंय. म्हणजे स्वतःचा विश्वास नाही बसत स्वतःवर की मी एवढं छान लिहू शकतो, लिहू शकते. तर बऱ्याच वेळा असं होतं, मी पण बऱ्याच वेळा माझं जुन्या ज्या गोष्टी आहेत त्या काढून बघते आणि सहज लिहिलेल्या असतात, थोड्या असतात, जास्त असतात, पण सहज लिहिलेल्या गोष्टी नंतर वाचल्यानंतर त्या गोष्टी एवढ्या सुंदर वाटतात आणि इतक्या मनाला भावून जातात की असं कधी कधी ना असं वाटतं की वा, छान लिहिलंय. म्हणजे खरोखर स्वतःची पाठ थोपटून घ्यावीशी वाटते, इतके म्हणजे कधी कधी आपण छान लिहितो. तर असं हे लेखन आहे. तर आता ना तुम्ही पत्र लिहायला सुरुवात करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही पहिलं पत्र कुणाला लिहिलं आणि त्यांनी ते वाचल्यानंतर त्यांची काय रिॲक्शन होती, हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.